नमस्कार मित्रांनो, आजचं थोडंसं मराठी लेखन, एक छोटीशी लघुकथा लिहिली मी, जी माझ्या मित्रांना खूप आवडली, ती तुम्हाला ऐकवतो. मराठी लेखन कथा प्रेमाची हवा. माझा तिच्यावर खूप जीव होता. कथा म्हणा किंवा कविता म्हणा. माझा तिच्यावर खूप जीव होता, तिच्या अभ्यासावर खूप जीव होता. माझा तिच्यावर खूप जीव होता, तिच्या अभ्यासावर खूप जीव होता. ती माझं स्वप्न होती, अभ्यास तिचं स्वप्न होतं. ती माझं स्वप्न होती, अभ्यास तिचं स्वप्न होतं. कालांतराने मी कैदी झालो, ती वकील झाली. कालांतराने मी कैदी झालो, ती वकील झाली. ज्या न्यायालयात माझी केस सुरू होती, ज्या न्यायालयात माझी केस सुरू होती तिथे ती उपस्थित होती. मी तिच्याकडे पाहत होतो, ती माझ्याकडे पाहत होती. मी तिच्याकडे पाहत होतो, ती माझ्याकडे पाहत होती. न्यायाधीश आमच्या दोघांकडे पाहत होते. न्यायाधीश आमच्या दोघांकडे पाहत होते. जसा न्यायाधीशाने निकाल दिला, ती घराकडे निघाली, मी तुरुंगाकडे निघालो. माझ्या डोक्यातील प्रेमाची हवा एका सेकंदात गायब झाली, एका सेकंदात गायब झाली. हा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. Thank you.